भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांच्या मामाचं अपहरण करून हत्या केल्याची धक्कादायक घटना नुकतीच समोर आली आहे. आज सकाळी पहाटे पुण्यातील व्यावसायिक आणि योगेश टिळेकरांचे मामा सतीश वाघ यांचं अपहरण केलं होतं. पोलिसांकडून आज दिवसभर त्यांचा शोध घेतला जात होता. मात्र काही वेळापूर्वीच पुण्यातील यवत दौंडजवळ झुडपात त्यांचा मृतदेह सापडला आहे. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण पुण्यात खळबळ उडाली आहे. अपहरणकर्त्यांकडून त्यांची हत्या करण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. सतीश वाघ हे आज सकाळी मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडले होते. त्याचवेळी चार अज्ञात व्यक्तींनी जबरदस्तीने गाडीत बसवत त्यांचे अपहरण केले. वाघ वाचवा वाचवा असं ओरडले. त्यावेळी रस्त्याने जाणाऱ्या एका नागरिकाने मागे फिरून पाहिलं. त्या व्यक्तीने कारचा पाठलागही केला, मात्र कार वेगाने सोलापूर रस्त्याच्या दिशेने गेली. त्यानंतर या व्यक्तीने पाहिलेला प्रकार त्याच्या घरी जाऊन सांगितला. ही घटना सोमवारी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास फुरसुंगी फाटा येथील ब्ल्यूबेरी हॉटेलसमोर घडली. या घटनेनंतर पुणे गुन्हे शाखेने कसून तपास सुरू केला, पण त्याआधीच अपहरणकर्त्यांनी त्यांची हत्या करून यवत येथील महामार्गाजवळील झुडपात त्यांचा मृतदेह फेकून दिला. आता त्यांच्या मृत्यूशी संबंधित तपशील आणि अपहरणामागील नेमका हेतू उघड करण्यासाठी पोलीस प्रयत्न करत आहेत.
सकाळी साधारण सहाच्या दरम्यान श्री वाघ वॉकिंगला गेले होते, तर एका गाडीतील तीन चार तरुणांनी त्यांना गाडीमध्ये किडनॅप करून घेऊन गेले आणि आत्ताच माहिती मिळते की एक मृतदेह यवतच्या हद्दीमध्ये मिळतोय. याच्याबद्दल योग्य खातरजमा पोलीस करत आहेत.
सर, ते त्यांचा त्यांचाच मृतदेह याचे आपण काही कन्फर्मेशन करतोय आणि आरोपीचा काही शोध लागलाय का, की कोण गाडी काय?
पोलीस तपास करतायत, गुन्हेगारांपर्यंत पोलीस निश्चित पोहोचतील.
हं.
पोलीस ठाण्याच्या वतीनं किंवा आमच्या वतीनं आम्ही चार टीम्स केलेल्या आहेत, क्राईम ब्रँचच्या सुद्धा सहा टीम्स, अशा दहापेक्षा जास्ती टीम आता इन्व्हेस्टिगेशन करतायत. इन्व्हेस्टिगेशनमध्ये लवकरच आरोपी सापडतील असा आम्हाला विश्वास आहे.